स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडाकेबाज कारवाई. आरगेच्या पद्मावती मंदिरात चोरी करणारा चोरट्याला केले अखेर जेरबंद. नऊ लाख चोपन्न हजारांचा मुद्देमाल केला जप्त. मिरज तालुक्यातील आरग येथील पद्मावती मंदिर फोडून त्यातील दागिनं लंपास करणाऱ्या पलूस येथील तरुणाला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून चोरीच्या सोन्या चांदीचे दागिने, दुचाकी असा नऊ लाख चोपन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. अक्षय अर्जुन मोरे, वयवर्ष सत्तावीस, राहणार गोंदिलवाडी, रेल्वे गेट, पलूस असं अटक केलेल्याचं नाव आहे. आरग इथं पद्मावती मंदिरात चोरी झाल्याची घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली. याबाबत शीतल उपाध्ये यांच्या तक्रारीनुसार मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील संशयितांना पकडण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचं एक पथक तयार केलं होतं. पथक चोरट्याचा शोध घेत होते. त्यावेळी पवार यांना ही चोरी अक्षय मोरे यांनी केली असून दागिने विक्री करण्यासाठी तो पाचवा मैल परिसरात दुचाकीवरून फिरत असल्याची माहिती एका गोपनीय खबऱ्यामार्फत मिळाली. पथकानं पाचवा मैल परिसरात सापळा रचला. माहितीप्रमाणे एका तरुण दुचाकीवरून जाताना पथकाला दिसला. पथकानं त्याला अडवले. त्याच्याकडील सॅकमध्ये सोन्या चांदीचे दागिने सापडले. त्याबाबत कसून चौकशी केल्यानंतर त्यानं आरग येथील पद्मावती मंदिर फोडून तिथून दागिने चोरल्याची कबुली दिली. त्याला अटक करून त्याच्याकडील दागिने, दुचाकी असा नऊ लाख चोपन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याला मिरज ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. यामध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनानं सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, नितीन सावंत, सागर लवटे, अमर नरळे, संदीप गुरव, महादेव नागणे, मच्छिंद्र बर्डे, सचिन धोत्रे, संदीप नलवडे, उदय माळी, विक्रम खोत, संतोष चव्हाण, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर, विवेक साळुंके आदींच्या पथकानं ही कारवाई केली.